मी विशाल कुंभार. maval तालुक्यामध्ये गेले 2-3 महिन्यापासून जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी पाहायला मिळत होती. उशीर झाला, मतदान देखील उशिरा झालं, मतमोजणी देखील उशीर झालं, मात्र मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये, उमेदवारांमध्ये उत्साह कधीही कमी झालेला दिसला नाही. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी प्रत्यक्ष मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की जिल्हा परिषद पंचायत समितीमधील विजयी उमेदवार माझ्यासोबत आलेले. maval तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 5 गट होते, पंचायत समितीच्या 10 जागा होत्या. या सर्वच ठिकाणी खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाची सत्ता आलेली दिसते. मावळात फक्त आणि फक्त घड्याळाचा गजर होताना आपल्याला दिसतोय. maval तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 5 गट होते, त्यावरती देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाची सत्ता राहिली आहे. तर maval तालुक्यातल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचेच उमेदवार निवडून आलेले आहेत. माझ्यासोबत आता चांदखेड पंचायत समिती आणि सोमाटणे पंचायत समिती गणाचे दोन्ही उमेदवार आहेत. एक गोष्ट यांच्याशी बोल आणि त्याच्यासोबत चांदखेड पंचायत समिती जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार देखील माझ्यासोबत आहेत. या विजयी उमेदवारांसोबत आपण बोलणार आहे. सगळ्यात अगोदर साहेबराव अण्णा कारके जे सोमाटणे पंचायत समिती गणामधून उमेदवार होते त्यांच्याशी आपण बोलूयात. अण्णा, विजयाचा गुलाल उधळलेला आहे, आपण काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खऱ्या अर्थाने maval तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 5 जागा आणि पंचायत समितीच्या 10 जागा, निर्विवाद 15 जागेचं निर्विवाद वर्चस्व ह्या maval तालुक्यात दिलं. प्रथमतः मी सगळ्या जनतेचं अभिनंदन करतो आणि हीच खरी श्रद्धांजली दादांना अर्पण झालेली आहे असं मी समजतो. आणि यानंतर maval तालुक्याचे जनसेवक आमदार असेल सुनील अण्णांच्या खऱ्या अर्थानं आव्हानाला सर्व maval जनतेने प्रतिसाद देऊन सर्व जागा <clears throat> निवडून दिलेल्या आहेत असं मी इथं जाहीर करतो. आणि यानंतर आम्ही सर्व 10च्या 10 उमेदवार पंचायत असतील ह्या एकोप्याने विकास कामाला असेल. इथनं पुढं आता राजकारणाचा भाग संपला, निवडणूक संपली, राजकारण संपलं, सगळ्यांनी एकोप्याने विकास कामं केली जाईल अशी ग्वाही देतो.
खरं तर आम्ही सगळेजण एकोप्याने काम करू अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणी साहेबराव अण्णा कारके यांनी दिली. माझ्यासोबत सोमाटणे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मनीषाताई मुरे या आहेत, ज्या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. चांगल्या मताधिक्य घेऊन त्या विजयी झालेल्या आहेत. ताई, काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे? चांगलं विक्रमी मताधिक्य आपण घेतलेलं आहे.
सगळ्यात प्रथम हा आनंद मला माझ्या सोमाटणे चांदखेड जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जो बहुमतांनी निवडून दिले त्यांचे मी प्रथमतः सगळ्यांचा आभार मानते. आणि इथून पुढे 5 जिल्हा परिषदच्या उमेदवार आणि 10 पंचायत समितीचे उमेदवार मिळून एकोप्याने संपूर्ण maval तालुक्यातील विकास, सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अच्छा, maval तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व जिल्हा परिषदेच्या गटातील सदस्य करू असा विश्वास या ठिकाणी मनीषाताई मुरे यांनी व्यक्त केला. मला माझ्यासोबत चांदखेड पंचायत समिती गण, ज्याच्याकडे संपूर्ण maval तालुक्याचं लक्ष होतं, ज्या ठिकाणी किंगमेकर करत त्या अर्थ ते ठरलेले आहेत, ते मनोजभाऊ येवले आणि त्यांच्या पत्नी जे या ठिकाणी विजयी झालेले आहेत त्या सुनीताताई येवले या आपल्यासोबत आहेत. ताई, विजयी झालेले आहात, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी प्रथमतः माझ्या चांदखेड गणातले सर्व मतदार बंधू भगिनी आणि माझे ज्येष्ठ मंडळी आणि मनोजभाऊ युवा मंचचे कार्यकर्त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि प्रथमतः हा विजय माझ्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळकेंचा आहे. आणि त्यानंतर जो आशीर्वाद मला दादांनी दिलाय, खरं तर प्रथम माझा 2 नंबरला नंबर आला होता ह्याचा, त्या पट्टीत जो गुलाबी कलर होता तो दादांचा आशीर्वाद आहे खरं तर. आणि मी प्रथमतः सर्व मावळ तालुक्यांचा आणि मतदार बंधूंचा मी मनापासून आभार मानते.
खरं तर मी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, साहेबराव अण्णा कारके यांना जाहीर सभेमध्ये सुनील अण्णा शेळके यांनी शब्द दिलाय की मावळ पंचायत समितीचे ते उपसभापती असतील. त्याच्यासोबत या ठिकाणी सुनीताताई येवले ज्यांना जाहीर सभेमध्ये शब्द दिला होता की पंचायत समितीच्या सभापती तुम्ही व्हाल आणि पहिल्या उमेदवार माझ्या विजयी या मनीषाताई मुरे असतील, असं भाकीत आमदार सुनील शेळके यांनी त्यांच्या शेवटच्या प्रचार रॅलीमध्ये व्यक्त केलं होतं आणि त्यांचा हा भाकीत या ठिकाणी खरं होताना दिसतंय. तुम्ही तिन्ही उमेदवारांना दैनिक मावळकडनं देखील खूप साऱ्या शुभेच्छा. मावळ तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अत्यंत चुरशीच्या झाल्या. भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं देखील तगडं आव्हान देण्यात आलं होतं, मात्र या ठिकाणी विजयाचा गुलाल उधळण्याचा मान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या उमेदवारांना मिळालेला अजितदादांना वाहिलेली श्रद्धांजली आहे मतांच्या रूपाने, असं मत आता खरं तर उमेदवारांच्या सोबतच मतदार देखील व्यक्त करतायत. या अनुषंगाने भविष्यात काय घडामोडी घडतात ते आपण पाहणार आहोत. मात्र शेवटचा प्रश्न घेऊन मी या ठिकाणी मनोज दादांकडे जातोय. दादा, अनेक गोष्टी घडल्या, पडद्यामागं पडद्या पुढे घडल्या, तुम्हाला बदनाम केलं जाते अशा देखील चर्चा होत होत्या, मात्र अखेर विजय तुम्ही खेचून आणलेला आहे, काय तुमची भावना आहे?
चांदखेड पंचायत समिती गणातील सर्व मतदार राजा यांनी या ठिकाणी दाखवून दिलं की लोक विकासाच्या मागं आहेत. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्यावर जसा विश्वास लोकांनी टाकला त्याच पद्धतीने आज तुम्ही पाहिलं तर जिल्हा परिषदच्या 5 आणि पंचायत समितीच्या 10 म्हणजे संपूर्ण जागा या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराला निवडून दिल्यात. हाच खरा विकास या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि खरं तर पाहिलं तर अण्णांनी एक म्हणलं होतं की बाबा आपण मतदार राजांना एक विनंती केली होती की आपण सर्वांनी मिळून एकदा दादांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण सर्वांनी या 15 उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. आणि ते या ठिकाणी सत्यात उतरलेलं आहे. खरं तर पाहिलं तर संपूर्ण मावळ तालुका हा अण्णांच्या विकासाकडे पाहतोय आणि त्याच पद्धतीने पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी निवडून आल्यात. त्याबद्दल सर्व मतदारांना धन्यवाद देतो.
तर या ठिकाणी विजयी उमेदवार आहेत आणि विजय हा एकदम म्हणजे राष्ट्रवादीने 15 पैकी 15 जागांवर विजय मिळवलेला आहे. यामध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या विकास कामाला मावळच्या जनतेने प्राधान्य दिलेलं आहे आणि विजयी उमेदवार
अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे.